नमस्कार, अंजली किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मस्त असं कांदा टोमॅटो घालून बोंब्या बोंबलाची सुकी भाजी. तर त्याच्यासाठी जे साहित्य घेतलंय ते तुम्हाला मी इथं दाखवतेय. तर इथं मी घेतलंय बोंबील, खूप छान असे मस्त एकदम स्वच्छ करून सगळं पिठाने पीठ टाकून बाजरीचं पीठ टाकून हे सात आठ वेळा धुवून घेतलेत. इथे घेतलाय बारीक कांदा चिरून, कांदा जास्त लागणार आहे आपल्याला चटणी करायची बोंबलाची. इथे घेतलाय टोमॅटो एक चिरून घेतलाय, तेल लागणार आहे आपल्याला फोडणीसाठी. इथं मीठ घेतलंय, कोथिंबीर घेतली आहे. इकडे आपला घरचा मसाला आहे माझा हा तो घेतलाय. इथे गोडा मसाला आहे, धने पावडर आहे आणि हळद आहे. ठीक आहे. तर सगळ्यात आधी मी इथं गॅसवर कढई तापायला ठेवली. कढई आपली तापली छान. आता आपण ह्याच्यात तेल टाकतोय. तेल आपलं आता चांगलं तापलंय. आपण त्यात टाकणार आहे सगळ्यात आधी हे बोंबील आपण मस्त तळून घेणार आहे तेलावर. बोंबील सगळ्यात आधी तेलावर तळले की भाजी छान होती, वास येत नाही जास्त भाजीचा. हा अशा पद्धतीने मस्त आपल्याला बोंबील तळून घ्यायचे. असे मस्त आपल्याला तेलावर थोडे असे सोनेरी ब्राऊन कलरवर आपल्याला तळून घ्यायचे बोंबील, म्हणजे भाजी सुद्धा छान लागतात. आता बोंबील छान आपले तळून झालेत, ते काढून घेते मी आपल्याला ह्याच्यामध्ये डिशमध्ये. मस्त ह्या कलरवर आपल्याला बोंबील घ्यायचेत करून. आपला आहे त्यातच आपण हा कांदा टाकतोय परतायला. कांदा जास्तच टाकलाय आपण. कांदा छान आपल्याला लाल परतून घ्यायचा आहे, कच्चा नाही ठेवायचा. कच्चा ठेवला तर भाजी गोड गोड लागते, त्यासाठी कांदा परतणं महत्वाचं आहे. आता कांदा छान परतत आलाय आपला बघा मस्त. ह्यात टाकते मी आता टोमॅटो आपला बारीक चिरलेला. कांदा टोमॅटो आपला छान परतून झालाय. आपण त्यात टाकणार आहे आता सगळे मसाले. टाकते हळद थोडी, कुठले पण अशी म्हणजे नॉनव्हेज करताना जरा हळदीचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं, म्हणजे भाजी पण छान लागते आणि वास थोडा कमी येतो. तिथे टाकते धना पावडर, गोडा मसाला आणि हा माझा हा घरचा मसाला आहे, एक वर्षभराचा केलेला आहे आणि हा टाकते मी. छान परतले आता त्याच्यामध्ये टाकते मी आपले तळलेले बोंबील.
यात टाकूया मीठ चवीनुसार, थोडीशी कोथिंबीर. अशी बोंबलाची भाजी खूप सुंदर लागते. ह्याच्यावर आता आपण दोन मिनिटं झाकण टाकून घेते. आता पाच मिनिटं, आता पाच मिनिटं झाले, झाकण काढते. बघा खूप छान आपली बोंबलाची सुकी चटणी तयार झाली. पटकन होती, झटकन होती आणि ह्याच्याबरोबर जेवण पण अगदी माणूस दोन भाकरी सहज बसून खातं, दमलेलं असलं की मन तृप्त होतं बोंबलाची चटणी आणि भाकरी खाल्ली की. खूप छान अशी चटणी झाली आहे. टाकून घेते आता पाच मिनिटं. मस्त आपली भाजी तयार झाली आहे. आता आपण वाढायला घेऊ.
मैनाताई भुर भुर चिमणाताई.
अशी मस्त आपली बोंबलाची भाजी तयार झाली आहे बघा. आता थोडीशी आपण ह्याला कोथिंबीर टाकून देऊया.
आला तो आला आला सरपंच आला.
अशी मस्त बोंबलाची तळून मी कांदा टाक कांदा टोमॅटो टाकून चटणी बनवली आहे. तुम्ही करून बघा अशा पद्धतीने आणि कमेंटमध्ये मला सांगा. धन्यवाद.